अरे सत्या, बे, तू कसं का नाचालास? हा?
अबे तू नाचायला असून मी बी नाचायलो.
अबे थांब. अरे मला लॉटरी लागली, तू कशाला नाचालास?
कशाच लॉटरी लागली तुला?
अरे काय ना, काल व्हॉट्सअपला लिंक आली होती, लगेच काय लोन ॲपची लिंक होती, लगेच लोन ॲप डाउनलोड केलो, काय आधार कार्ड, पॅन कार्ड, बिन कार्ड सगळे पॉलिसी डन केलो, काय लगेच अकाउंटला 10,000 रुपये आले.
अरे कोणती ॲप होती, काय होती ते बघलास की नाही?
अरे त्या ॲपचं काय घेऊन बसलास? 10,000वर फक्त महिन्याला 500 रुपये भरायचे.
जाऊ दे, असो काहीतरी. चल आता पार्टी दे मला, चल. अरे शुभ्या इकडे कुठं चाललास?
अरे काय नाही, जरा लेक्चरला बसा म्हणलो.
अरे बापरे, लेक्चर.
अरे ते मागं एका महिन्याखाली ते तुला सांगलो होतो बघ, लोन ॲपचं.
अरे मग काय झालं त्या ॲपचं?
ते 10,000 रुपये भरायचे होते ना, तर मी ते 10,000 पण भरलो आणि त्याचं ते इंटरेस्ट 500 रुपये होतं ते पण भरलो.
हां.
आणि आता 5,000 रुपये कशाचे फीस मागायला?
अरे मग सरळ सरळ ॲप अनइन्स्टॉल कर ना.
अरे ॲप इन्स्टॉल करायला काही नाही, पण त्यांच्या धमक्याचे कॉल आलेत ना मला.
अरे बापरे, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, माझ्याकडे एक सोल्युशन आहे, थांब. हे बघ, हे बघ, ही वेबसाईट आहे, त्याच्यावर जाऊन तक्रार नोंदव किंवा मग 1930 वर कॉल करून बोलून घे. टेन्शन घेऊ नको, होऊन जाते बरोबर.